नमस्कार मंडळी, शारदीय नवरात्र उत्सवाच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. नवरात्र म्हणजे फक्त देवीची पूजा नाही, तर श्रद्धा, विश्वास आणि आनंदाचा उत्सव आहे. मातेच्या आराधनेतून मिळणारं बळ आयुष्याला दिशा दाखवतं. आपली दुर्गा माता नऊ रूपात अवतरते. शैलपुत्रीचा संयम, ब्रह्मचारिणीची तपस्या, चंद्रघंटेचं साहस, कुष्मांडेचं तेज, स्कंद मातेचं मातृत्व, कात्यायनीचं शौर्य, काली मातेचं रौद्र रूप, महागौरीचं पावित्र्य आणि सिद्धियात्रीचं आशीर्वादमय अस्तित्व. ही नऊ रूपं म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या जीवनातल्या नऊ प्रेरणा आहेत. आजपासून नवदुर्गा या कार्यक्रमातून आपण हाच संदेश अनुभवणार आहोत. देवीच्या प्रत्येक रूपामधून मिळणारी शिकवण, ऊर्जा आणि सामर्थ्य आपल्या मनात जागं करूया. हीच नऊ रूपं आपल्या आयुष्यातल्या नऊ प्रेरणा आहेत. या प्रेरणांचा गोडवा, तेज आणि ऊर्जा आपल्या हृदयात साठवण्यासाठी P C M C dot न्यूजच्या वतीनं नवदुर्गा हा विशेष कार्यक्रम सादर करत आहोत. आज आपण भेटणार आहोत तळेगाव दाभाडे इथल्या सेवाभावी संस्था अजित फाउंडेशनच्या विनया महेश निंबाळकर यांना. कोणतंही मूल शिक्षणापासून वंचित राहू नये, उपाशी झोपू नये, त्यांनी शिकावं, पुढे जावं यासाठी विनयाताई आणि त्यांचे पती महेश निंबाळकर काम करतायत. गेली वीस वर्ष शालाबाह्य आणि उपेक्षित मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी हे दाम्पत्य काम करतंय. नमस्कार विनयाताई, P C M C dot न्यूजच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार ताई. Thank you.
ताई, आपल्या संस्थेबद्दल आणि तिच्या कार्याबद्दल आम्हाला सांगा.
हो, अ, आमच्या संस्थेची सुरुवात ही दोन हजार सात साली झाली.
हं.
तसे आम्ही मूळचे बार्शीचे आणि ह्या कामाला सुरुवात अ, करण्याचं कारण असं होतं की बरेचसे मुलं हे शालाबाह्य आम्हाला दिसले तिथं.
बर.
जवळपास शंभर दीडशे मुलं हे शालाबाह्य होते.
हं.
मग हे बघितल्यानंतर असं वाटलं की अरे, अ, उद्याचे भारताचे हे भविष्य आहेत, ही मुलं आहेत आणि हे असं रस्त्यावर फिरतात, जर ह्यांनी शिक्षण नाही घेतलं तर काय होईल, हे चोऱ्यामाऱ्या करतील किंवा वाईट अ, मार्गाला जातील.
हो, खरंय.
तर ते होऊ नये म्हणून आम्ही हे काम करायला सुरुवात घेतली केली.
Okay okay. ही जी शालाबाह्य मुलं होती त्यांच्यासाठी काम करण्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
अ, ह्या कामाची सुरुवात जेव्हा आम्ही दोन हजार सात साली केली, माझ्या पतींना अशा पाल्यांवरती जाऊन आम्ही शिकवायला सुरुवात केली.
हं. बर.
आणि स्टार्टिंगला खरं बघायचं झालं ना ताई, माझी अशी काही इच्छा नव्हती की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे किंवा मी जाऊन शिकवलं पाहिजे असं मु- अ, मुळीच माझ्या डोक्यात नव्हतं.
हं. बर.
पण ना अ, की हे दोन तीन महिने मला सांग सांगत होते की मी काय करतोय बघ तरी की अगं तुझा नवरा काय करतोय ते.
हं.
आणि एक दिवशी मग वस्तीमध्ये गेल्यानंतर ना, तर तिथं जे दोन प्रसंग होते, म्हणजे आपल्या संस्थेचं नाव हे अजित आहे
हं.
हं.
त्या पहिल्या आमच्या लाभार्थ्याचं नाव आहे, त्या नावापासून आपण संस्था सुरुवात केली.
बर.
त्याची एक गोष्ट आणि एक चौदा वर्षाच्या मुलीची एक गोष्ट.
हं.
आणि खरं तर त्या दोन गोष्टी इतक्या मनाला भिडल्या की नाही अरे हे काही चुकीचं नाही आहे की मी ह्याच्यात काहीतरी काम केलं पाहिजे. ह्या मुलांना आज मला माहिती आहे की जर माझ्या मुलाला आई वडील आहेत, पण अशा मुलांना ज्यांची परिस्थिती नाही आहे, जे रस्त्यावरती फिरतात, त्यांचं काहीच भविष्य नाही आहे, मग अशा मुलांसाठी आपण निश्चितच काहीतरी केलं पाहिजे.
हं.
हे जेव्हा तिथं गेल्यानंतर ते प्रसंग अनुभवल्यानंतर हे लक्षात आलं ना ताई, तेव्हापासनं कामाला मी सुरुवात केली.
हं. पण हे दोन प्रसंग काय होते? कारण त्यातनं तुमच्या जीवनाला कलाटणी मिळाली.
हो, पहिला प्रसंग असा होता की ज्याच्या नावाने आपण सुरुवात केली तो साडेपाच वर्षाचं मूल होतं ताई, आणि त्याला आई वडील नव्हते आणि आजी अंध होती.
हं. बर.
आणि त्याच्यात एक गल्लीतलं एक, त्यावेळेस त्यालाही सांगता येत नव्हतं कारण तसा तो वयाने लहान होता.
हं.
आणि त्या वस्त्यांमधलं की एक असं होतं की एक माणूस त्याला त्रास देत होता ताई.
बर.
आणि तेव्हा हे जेव्हा सांगितलं तेव्हा अगदी मला इतकं वाईट वाटलं, कारण कारण ना माझा मी त्यावेळेस ना मी पण प्रेग्नंट होते ताई, त्याच्यामुळं मी एक व्यथा मुलाची समजून घेऊ शकते.
हं.
आणि दुसरं की एक चौदा वर्षाची मुलगी होती, तिची डिलिव्हरी झाली होती ताई.
बापरे.
आणि तिचा तिचा जो नवरा आहे तिच्यापेक्षा वयाने एक दहा पंधरा वर्ष मोठा होता ताई.
हं.
आणि ती निरागस चेहरा आजही मला ते म्हणजे असा प्रसंग सांगताना तिचे ते डोळे आठवतात.
आठवतात.
आणि ते इतक्या ह्याच्या अवस्थेमध्ये होती की तिला काही समजत नव्हतं, एकदम निरागसपणे ती ही सगळं अनुभवत होती. आपण एक स्त्री म्हणून समजून घेऊ शकतो की त्या वेदना काय असतात किंवा ती अवस्था काय असते.
हो.
मग तेव्हा एक ठरवलं की आपण या मुलांसाठी निश्चितच करायचं. तो दिवस आणि आजचा दिवस, आज त्याच्यापेक्षा अगदी जोमानं मी काम करते.
वा, खूप छान. तुम्ही सांगितलेल्या प्रसंगाने आमचं सुद्धा मन हेलावलंय खरं तर. प्रसंगच असा होता, तर सुरुवातीचे जे दिवस होते फाउंडेशनच्या कामाचे, तर ते कसे होते ताई?
खूप भयानक होते. कारण ना जेव्हा आम्ही नोकरी सोडण्याचा, आम्ही मी आणि माझे पती दोघंही सरकारी शिक्षक होतो, गव्हर्नमेंटला जॉबला होतो.
बर.
आणि जेव्हा हा निर्णय घेतला की आता आम्ही नोकरी सोडून हे काम करतोय, असं म्हणूयात की घरामध्ये आम्ही अणुबॉम्बच टाकलेले होते.
हम्म.
कारण ना एकतर आम्ही ग्रामीण भागात, त्यातली त्यात जर तुम्ही जर सरकारी नोकरी तुम्हाला मिळाली तर ती खूप मोठी असते, आजही ते आहे असतेच, नाही असं नाही आहे.
अगदीच. <chuckles> नक्कीच.
आणि आम्ही ज्या परिस्थितीतनं इथंपर्यंत आलतोत ना ताई, त्याच्यामुळे ही नोकरी आमच्यासाठी खूप खूप महत्त्वाची होती ताई.
महत्वाचीच आहे अगदीच. हो.
त्याच्यामुळं ना जेव्हा हा निर्णय घेतला, सगळ्यात अगोदर म्हणजे मी नोकरी सोडली, तर आम्हाला घराच्या बाहेर काढून टाकण्यात आलं.
बापरे.
आहे त्या कपड्यानिशी आम्ही बाहेर पडलो आणि तेव्हापासून जी आमची सुरुवात झाली, म्हणजे कोणीही सोबत नव्हतं. वय वय अवघं वीस वर्षाची मी होते आणि तेव्हापासून आमची फरफटत सुरू झाली. आणि एवढं मात्र नक्की होतं की आम्ही काही वाईट करत नाही आहेत किंवा चुकीचं करत नाही आहेत, हे तितकंच पाठबळ होतं स्वतःला. आणि अनेक प्रसंग होते की म्हणजे आम्ही जेव्हा हे काम सुरुवात केली तर अगदी दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहत होतो ताई.
हम्म.
कित्येक महिने आम्ही भाडं देत नव्हतो, कारण ना आम्हाला फक्त एकच होतं की त्या मुलांना शिकवलं पाहिजे. तो एक प्रवास होता, सोबत काही शिक्षक हो शिक्षिका होत्या, त्याच्यामुळं त्यांचा पगार देणं हे आम्हाला खूप मुश्किल होतं. आणि जेव्हा रेसिडेन्शियल प्रोजेक्ट सुरू झाला ते ते तर खूपच भयानक होतं ताई.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही एक वर्ष भाड्याच्या घरात शाळा चालवली. त्यावेळेस तुम्हाला सांगते ताई, त्या घरमालकानं आम्हाला दुसऱ्या वर्षी म्हणजे दोन हजार चौदा साली आम्ही जेव्हा शाळेची स्थापना केली रेसिडेन्शियल, तर त्यावेळेस दोन हजार पंधरा साली त्यांनी आहे त्या कपडे आहे त्या ह्याच्यानुसार त्यांनी घराच्या बाहेर काढलं.
हम्म. अरे बापरे.
का तर ना तुम्ही एकदम वर्षाचं भाडं द्या.
हम्म.
त्या एका खोलीला त्यावेळेस दोन हजार चौदा साली अडीच हजार रुपये भाडं होतं.
हम्म.
दुप्पट भाडेवाढ केली आणि तुम्ही जावा म्हणले. आणि आम्ही कुठं जाणार हा आमच्या खरं खूप मोठा प्रश्न होता, कारण आमची कुठं जाणार म्हणजे घरचा सपोर्ट नव्हता, बाहेर कोणाकडे जाणार, तो क्षण आमच्यासाठी खूप भयानक होता.
अगदी. हो, कारण अडवणूक केल्यासारखंच होतं ते आणि मुलांना घेऊन कुठे बाहेर जायचं हा खूप मोठा प्रश्न होता.
खरंय खरंय. त्याच्यामुळं अनंत अडचणी, म्हणजे ज्या ठिकाणी पुन्हा दोन हजार पंधरा साली आम्ही शाळा सुरू केली, ते असं लोकेशन होतं की तिथे आजूबाजूला सात आठ किलोमीटर आमच्याशिवाय कोण नव्हतं.
अरे बापरे.
आणि मग तिथं खरी आमची कसरत सुरू झाली. लाईट नव्हती, म्हणजे रोजचं जगणंसुद्धा फार कठीण होत होतं.
हम्म. हम्म.
अनेक प्रसंग ताई त्याच्यामुळे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्हाला आमच्याच घरातनं नात्यातनं आम्हाला बाहेर फेकलं गेलं.
हम्म.
म्हणजे अगदी कुठला कार्यक्रम असेल किंवा लग्न समारंभ असेल तर ताई तिथं बोलवणंसुद्धा नाही नव्हतं, फार कठीण होतं.
अगदी खरं सांगू का, म्हणजे भिकेचे डोहाळे लागलेत का काय अशाच पद्धतीचं काम तुम्ही दोघांनी स्वीकारलं. आणि त्या वेळेला तुमच्याकडे किती मुलं होती?
त्यावेळेला ताई स्टार्टिंगला जेव्हा आम्ही सुरुवात केली दोन हजार चौदा साली रेसिडेन्शियल प्रकल्पाला, तर त्यावेळेस पंचवीस मुलं होते.
हम्म. हम्म. बरं.
नंतर मग ती मुलं वाढून पन्नास मुलं झाली.
हम्म.
हळूहळू हळू ते पन्नासपर्यंत आली ती ताई मुलं.
बर, मग शाळा आणि राहणं असं एकाच ठिकाणी असायचं?
हो, म्हणजे बेसिकली आपलं काम हे दोन स्वरूपात झालं होतं. दोन हजार सातला आपण जेव्हा सुरुवात केली तर वस्त्यांवरती जाऊन शिकवत होतो.
हम्म. बर.
अ, अनौपचारिक शाळा होती ती, पण आम्हाला पाहिजेल तसे रिझल्ट मिळत नव्हते ताई.
हं, हं.
म्हणून आम्ही दोन हजार चौदा साली निवासी शाळा सुरू केली.
हं.
निवासी शाळामध्ये तिथंच राहणं आणि तिथंच हॉस्टेल हे दोन्ही असल्यामुळं तारेची कसरत असायची.
हं.
कारण ना अ, शाळा पूर्ण वेळ शाळेचं बघायचं कामकाज, पुन्हा हॉस्टेलचं कामकाज आणि बाहेरचं संस्थेचं पण कामकाज, त्याच्यामुळं खूप कसरत व्हायची ते करत असताना.
हो. हं. पण हे करताना तुम्हाला एक चांगला अनुभव असा आला असेल की अ, मुलं तिथेच राहत होती, त्यामुळे पूर्ण वेळ ती तुमच्या ताब्यात होती.
बरोबर.
अ, कारण घरी मुलं जेव्हा ही जातात ना, जेव्हा शालाबाह्य मुलं, तेव्हा पालकांचा इन्फ्लुअन्स खूप असतो.
खूप असतो ताई, हो.
हां, तर ते काही अनुभव आहेत का असे की पालकांचा इन्फ्लुअन्स झालाय, कुणी त्रास दिलाय असं?
ताई खरं सांगू का, एकोणीस वर्षाच्या प्रवासामध्ये ना मला मुलांपेक्षा जास्त काम पालकांवरती करावं लागतं आजही.
हं.
कारण का असतं की जेव्हा मूल सात आठ वर्षाचं आपल्याकडे एनरोल होतं तेव्हा ते एक नीड असते की अरे ह्याला तीन वेळेसचं खायला भेटतं, एक सुरक्षित छत भेटतं.
हं. हं.
पण प्रश्न कुठं चालू होतात माहिती आहे का? जेव्हा मूल नववी दहावीला जातं तेव्हा.
हां.
मोठं होतं, हाताखाली येतं, मग कामाला घेऊन जायचं हा एक प्रमाण असतो की आता नाही, आता नाही शिकवायचं, बास झालं.
हां.
इतका ताई स्ट्रगल करावा लागतो ना कधी कधी ना, म्हणजे अगदी ते पोलीस स्टेशनपर्यंत जातात.
अरे बापरे!
म्हणजे पालकांचा तो एक पॉईंट असतो की नाही आता बास, आता हा नववीपर्यंत दहावीपर्यंत शिकलेला आहे आणि आता हाताखाली कामाला मला घ्यायचं आहे.
हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळं पालकांचा तसा बघायला गेलं तर त्रास असतो ताई.
हं, हं. मग बार्शीहून तळेगावमध्ये तुम्ही कधी आलात?
दोन हजार बावीसमध्ये आम्ही आलोत आणि यायचं मुख्य कारण असं होतं की एकतर आम्ही त्या रिमोट एरियामध्ये राहत होतो ताई आणि तिथं लोकं येणं फार कठीण व्हायचं.
हं. हं.
म्हणजे अगदी एक प्रसंग असा होता की उद्या काय करावं, म्हणजे किराणा साहित्य म्हणजे त्याच्यापैकी तेल नव्हतं आमच्याकडं ताई, म्हणजे उद्या काय करून खावं हे सुद्धा प्रश्न होता.
बरं. हं.
आणि त्याच्यामुळं एक लक्षात घेतलं आणि त्यात कोविडचा काळ, की कोविडच्या काळामध्ये तर अजून ते कठीण गेलं.
हं. अरे बापरे! हं, हं.
त्याच्यामुळे हा डिसिजन घेतला की लोकं आपल्यापर्यंत पोहोचत नाही आहेत आणि स्वाभाविक आहे की बघितल्याशिवाय लोकं विश्वास का ठेवणार बरं.
अगदी.
त्याच्यामुळं एक निर्णय घेतला की लोकं आपल्यापर्यंत येत नाहीत तर आपण लोकांपर्यंत जाऊयात, म्हणून आम्ही तळेगावमध्ये आमचा दुसरा एक प्रकल्प सुरू केला.
हं. ओ अ, ताई, मुलं जेव्हा पहिल्यांदा तुमच्याकडे आली तेव्हा त्यांची अवस्था काय होती?
ॲक्च्युली खूप छान प्रश्न आहे ताई हा.
हां.
किंवा पहिल्यांदा मूल आपल्याकडे येतं ना ताई, तेव्हा ते इतकं इतकं भयानक असतं ना.
हं.
एक तर सुरुवात तुम्हाला सांगू का, जेव्हा आपण नाश्त्याचं ताट देतो का नाही, तर त्याला असं वाटतं की इतकं ते घेतं की त्याला वाटतं की पुन्हा भेटणारच नाही आहे.
हं. अरे बापरे!
म्हणजे त्याची जी सुरुवात असते की ते पोटभर त्याला खायला भेटलेलं नसतं. तर पहिले दोन महिने आहेत ना ताई, आम्हाला त्याच्यावरती प्रचंड काम करावं लागतं. अगदी स्वच्छतेच्या सवयीपासनं, डोक्यातले प्राणी काढण्यापासनं, ते अगदी ब्रश केला पाहिजे, टॉयलेटवरनं आल्यानंतर तो हात धुतला पाहिजे, पुन्हा हे जेवणाच्या सवयी.
हो.
त्याला वाटतं की इतकं घ्यावं की आता मी एकदाच खाईल, पुन्हा मिळेल का इथं हे माहीत नाही आहे.
हं.
मग हळूहळू त्याची मेंटॅलिटी तयार होती की अरे इथं नाश्ता झाल्यानंतर जेवण मिळतं बरं का, जेवण झालं की नंतर संध्याकाळचं आहे बरं का.
हं. हं.
हे जेव्हा त्याला उमगतं किंवा स्वतःला लक्षात येतं ना, तेव्हा ते थांबतं. मग अरे इथं आहे बरं का आता व्यवस्थित.
हां.
म्हणजे एक त्यांच्यासाठी एक मोठा प्रश्न असतो की आहार किंवा जेवण हे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे ताई.
बरोबर. हो. आणि नुसतं आहार नाही, म्हणजे झोपण्यासाठी बेड किंवा अंगावरती चादर, अंगभर कपडे, या सुद्धा किती मूलभूत गोष्टी त्यांना मिळाल्या नसतील.
मिळत नसतात. खरं आहे ताई, अगदी खरं आहे.
हो. आणि ही सगळी जी लेकरं आहेत, म्हणजे तुम्हाला किती मुलं आहेत हा माझा प्रश्न आहे.
मला दोन मुलं आहेत ताई.
आणि बाकीची?
बाकीचे इथं तळेगावच्या प्रकल्पाला पंचवीस मुलं आहेत ताई.
ओके, म्हणजे तुम्ही सत्तावीस मुलांची आई आहात.
हो हो अगदी. <chuckles>
<chuckles> ताई, तुमच्या या प्रकल्पामध्ये लोकशाही मॉडेल आहे असं मी ऐकलंय, तर त्या लोकशाही मॉडेलबद्दल आम्हाला सांगा ना.
नक्कीच.
हां.
आपल्याकडे जे मॉडेल आहे की मुलांचं प्रकल्प मुलं चालवतात. आता हे का सुरुवात झाली, तर तब्बल सात ते आठ वर्ष आम्ही शाळा चालवली आम्ही दोघांनीच, आणि त्याच्यामुळे तिथल्या ज्या अडचणी आल्या त्याच्यावरती शोधलेली ही उत्तरं आहेत, म्हणजे लोकशाही आमचं मॉडेल.
बरं. हं. हं, हं. बरं. हां.
तर पहिली अडचण आमची अशी होती की हे मॉडेल डेव्हलप करताना हे का असं नाही की बसून आम्ही तयार केलेले, एक एक प्रश्न आमच्यापुढे उपस्थित राहिले आणि त्याच्यावरती शोधलेली छानशी उत्तरं आहेत.
हं, हं. बरं.
की आपल्याकडं आपल्याकडे येणारं मूल हे कधीही शाळेत गेलेलं नसतं.
हं. हो.
त्याच्यामुळं त्याला समजा आता पाचवीचं मूल आलेलं आहे आणि त्याला डायरेक्ट अभ्यासक्रम आपण दिला, पाठ्यपुस्तक दिले, तर ते लिहिता वाचता येत नाही.
हं, हं.
तो नकोच म्हणणार आहे की मला नाही शिकायचं, असं होतं की माई हां मला नाही शिकायचं, मला काहीच येत नाही आहे.
अगदी. कदाचित आढीच बसेल. हो. हो.
तर त्याच्यासाठी आम्ही काय केलं की आमचा एक स्वतःचा एक अभ्यासक्रम आम्ही डेव्हलप केला की तीन महिन्यामध्ये मुलं आता लिहि लिहायला वाचायला शिकतात, बेस पक्का करतो.
हं, हं. हं.
हे तर झालं आमचं इथं आल्यानंतरचे प्रोसेस.
हं.
पण हे जे ह्याच्याशिवाय आम्ही जे करतोय की समजा आता एवढी सगळी मुलं आहेत, खूप भांडणं होतात, खूप प्रचंड भांडणं होतात ताई.
हं. बरं. <chuckles>
मग हे भांडण सुरुवातीला हे असायचं. आता समजा मी एखादं काम करते, ऑफिसमध्ये काम करते, काहीतरी लिहिते आणि मुलं आले की यांनी माझी पेन्सिल घेतली किंवा भांडण झालं, तर माझ्या डोक्यात एक असतं की मी एकतर काम करते आणि तुमचं काय आहे मध्येच.
हं. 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 हो.
आणि मागच्या पंधरा वर्षापासनं, पंधरा ते अठरा वर्षापासनं मी चाइल्ड सायकॉलॉजी अभ्यासते, मूल म्हणून समजून घ्यायला.
हं.
कारण रेग्युलर मुलांना शिकवणं आणि रस्त्यावरच्या किंवा शालाबाह्य मुलांना शिकवणं फार कठीण टास्क आहे ताई.
हं. अगदी. हो.
मग ते जेव्हा येतात की मग मी ओरडते की अरे तुमच्या लक्षात येत नाही का, मी काहीतरी इथं काम करते ना, तुमचं काय चालू आहे, की मुलं मग ते शांत राहतात.
हं, हं. हं, हं.
मग स्वतःलाच प्रश्न विचारते की अरे असं नाही केलं पाहिजे.
हं.
मग ह्याच्यासाठी काय करता येईल? बघा, आपले उपमुख्य उपमुख्यमंत्री होते आर आर पाटील सर, त्यांची एक एक योजना आहे, तंटामुक्त गाव योजना.
हं. हो.
तर ती थोडीशी आम्ही आमच्या इथं पण घेतली. तंटामुक्तीचा आम्ही अध्यक्ष नेमला.
बर.
हां, तर आता हे का, तर मुलांचे भांडण मुलांनी सोडवले पाहिजेत.
हं.
मग हे जर अध्यक्ष नेमायचं असेल तर कोण हुशार आहे असं नाही आहे, तर आमचं प्रॉपर इलेक्शन होतं, कॉर्नर सभा घेतल्या जातात, मुलं प्रचार करतात, प्रचारामध्ये अर्धी चपाती जास्त देईल मला ओढते, संध्याकाळी तुला मारणार नाही मला ओढते, नाही दिलं तर तुला खूप मारणार, असं पण राहतं तिथं.
हं. अरे वा. हं, हं. <laughs> बरं. बरं.
आणि मग ते अध्यक्ष जे कोणी मुलगा असेल त्याला एक नियम असतात की काय करायचं काय नाही करायचं.
<chuckles> हं. हं, हं.
म्हणजे आता एखाद्याचे मा भांडण खूप झाले तर तू विषय समजून घे आणि त्याच्यानंतर शांतपणे सांगायचे, तुला तो अधिकार नाही आहे की मारायचा, दमदाटी करायचा, हे एक त्याला सांगितलं जातं.
हं. हं.
मग हा आमचा तिथं असं वाटलं की आमच्या दोघांना की आता झालं, आता हे भांडण आमच्यापर्यंत येणार नाही आहेत.
बरं.
पण जेव्हा शिवीगाळ होते तिथं मात्र खूप मारामारी होते.
हं.
मग त्यावेळेस काय कर केलं केलं पाहिजे, पुन्हा ते भांडणं मग आमच्याकडे आले.
हं.
मग ह्याच्यावर काय, तर मुलांचं बाल न्यायालयाची स्थापना केली, मुलांचं कोर्ट भरतं.
बरं.
हां, म्हणजे समजा आता आपल्या दोघींची भांडण झालेत, तुमचा वकील तुम्ही निवडणार, माझा वकील मी निवडणार, आणि त्या पन्नास मुलांपैकी जज कोण असलं पाहिजे हे मुलंच ठरवतात.
हं. अरे बापरे! <chuckles> हां. हं, हं.
आता ही सिस्टम आम्ही का केलेली आहे ताई, तर ना मुलांना आपले न्याय हक्काचे जे अधिकार असतात ते माहीत पाहिजेत, म्हणून आम्ही ही सिस्टम चालू केली.
हं. बरोबर आहे.
हा दुसरा भाग तर हा जगण्याचा आमचा. आणि शिवाय की त्याच्यामध्ये मुलांची निर्णय क्षमता डेव्हलप होते. म्हणजे समजा आता मी जज असेल तर माझी बेस्ट फ्रेंड जरी असेल तरी मला त्याला शिक्षा द्यायची आहे.
हं. हं. म्हणजे तो निपक्षपातीपणा यावा यासाठी.
हां हां, खूप डिबेट होतं तिथं.
बरं.
म्हणजे की मी हे केलंच नाही, साक्षी पुरावे खूप छान असतं ते. आणि त्याच्यात शिक्षा अशी असते की पॉझिटिव्ह शिक्षा असते की आलेल्या गेस्टला तुम्ही पाणी द्यायचं, हां, कपड्यांच्या घड्या घालायचा, हे थोडंसं त्याच्यात पॉझिटिव्हपणा आम्ही ठेवलेला आहे.
हं. बरं. हं, हं.
दुसरा आमचा आहे की मुलांची बँक आहे.
बरं.
आता बँकेची स्थापना का झाली, तर मूल जेव्हा आपल्याकडे एनरोल होतं ते एक दोन रुपये घेऊन यायचं आणि ते मग पेटीमध्ये ठेवलं की मग ते कोणीतरी घ्यायचं, मग यांनी माझे पैसे घेतलेत हे पुन्हा माझ्यापर्यंत यायचं, मग ह्याच्यावर इलाज काय, कारण शोधायला दोन तीन तास लागायचे.
हं. हं. बरं. हो.
मग हे होऊ नये म्हणून आम्ही बँकेची स्थापना केली.
हं, हं.
आणि खरं सांगू का, अजून एक दुसरं एक कारण होतं की मी जेव्हा पहिल्यांदा बँकेत गेलते ना, मला स्लिपच भरता येत नव्हती.
<chuckles>
म्हणजे तेव्हा एक लक्षात आलं की आपण जे शिकतोय ते शिक्षण आपल्या व्यावहारिकमध्ये किती उपयोगाला येते.
अगदी बरोबर आहे.
त्याच्यामुळं क्रमित पाठ्यपुस्तकं, क्रमित ज्ञान, पुन्हा लाईफ स्किल आणि स्किल एज्युकेशन हे आमचं एक थोडंसं पक्कं झालं की हे मुलांना शिकवायचं.
हं. हं. बरोबर.
अगदी स्लिप भरण्यापासून विड्रॉल करण्यापर्यंत मुलं शॉपिंगला पण जातात आणि त्याचं एक मॅनेजर पण आहे.
हं, हं.
पुन्हा इलेक्शन, असं एक थोडी सिस्टम चालते.
बरं.
आणि शॉपिंगलाच का, तर वहीमध्ये बेरीज वजाबाकी मुलं उत्तमरित्या करतात, किंबहुना पहिला नंबर असतो, पण तीच पाचशे रुपयाची नोट दिली तर मुलं चाचरतात.
ओके. हं. हं.
मग हे नाही झालं पाहिजे म्हणून प्रत्यक्षात त्यांना आम्ही घेऊन जातो.
हो.
पुन्हा आहे बजेट, महिन्याचं बजेट मुलं काढतात, महिन्याला काय काय प्रकल्पाला खर्च आहे.
हं. बरं.
आता का तर फ्रीची किंमत कोणालाच नसते, तशी माझ्या मुलांनाही नव्हती.
हं, हं. हो. हं.
दिलेल्या वस्तू फाडणं, फेकणं आणि हे इतकं शून्यातनं उभा केले ना, जर हे जेव्हा असं घडतं तेव्हा मन खूप अस्वस्थ होतं की अरे हे का करतात असं, मग ह्याच्यासाठी इलाज काय?
हं. नक्कीच. हं.
आणि तुम्ही जेव्हा ताटातली भाजी टाकून देतात तेव्हा ती भाजी आणण्यासाठी आपल्याला किती खर्च होतोय ते बघा.
हं.
जेव्हा पहिलं बजेट आमचं दोन हजार पंधरामध्ये सादर झालं, तो ते बजेट तेव्हापासून एक नियम झाला की प्रत्येक वस्तूची कालनिश्चिती झाली.
हं. बरं, म्हणजे काय?
म्हणजे काय, आता समजा पेन्सिल आहे, मुलं लहान असतात की ती शॉर्पनर करतात आणि ती अगदी दोन दिवसात संपते, पुन्हा माई पेन्सिल पाहिजे.
हं. हां. हां.
मग हे नको आहे की ती पेन्सिलची कालनिश्चिती का आहे, आठ दिवस तरी किमान गेली पाहिजे.
बरं, बरं, बरं.
मग हे म्हणजे हे का झालं, आमच्या इथं साबण मुलांनी टाकून दिलते.
हो का?
हां, आणि मग हे पुन्हा दुसऱ्या दिवशी मागितले की अरे मला प्रश्न पडला की साबणासारखी वस्तू एका दिवसात कशी संपते, पण दिसत पण नव्हतं.
हो.
मग ते पाण्यामध्ये त्यांनी टाकून दिल्यानंतर पाणी आटल्यानंतर त्याच्या ज्या चकत्या राहिल्या, तेव्हा लक्षात आलं की मुलांनी हे फेकून दिले.
हं, हं. हं.
म्हणून हे बजेट आणि त्याला जोड दिली की पुन्हा काय काय खर्च होतो, मग दुधाचा खर्च किती, हे जेव्हा आम्ही काढलं, पहिलं बजेट आमचं एक लाख वीस हजाराचं होतं महिन्याचं अंदाजपत्रक.
हं. बरं. हं, हं.
मग माई एवढा खर्च आहे आपल्याला, वह्या आणायला एवढा खर्च आहे, भाजी हां.
हं. म्हणजे मुलांचंच मुलांना कळलं, की अरे आपण कुठे वेस्ट करतोय किंवा काय.
हो, ते तिथं थांबतात. मग मोठी मुलं किंवा आत्ता असं आहे चित्र, मा मागच्या दहा वर्षापासून आम्ही हे अ, उपक्रम जेव्हा चालू करत आहोत, तर दहा वर्षामध्ये एक जाणवले की वरची मुलं, वरची फळी खालच्या फळीला समजावून सांगते, नवीन येणाऱ्या मुलांना समजावून सांगते.
हां. हं, हं. हं.
आणि त्यात गंमत अशी आहे, त्या बजेटमध्ये आम्ही मुलांच्या मागण्यासुद्धा ॲड केलेल्या आहेत.
हं.
म्हणजे आमच्या इथं एका मुलानं लाडू गुपचूप चोरून खाल्ला होता किचनमधनं, त्याला मोह नाही आवरला की त्याला खायचं आहे आता फक्त.
हां. बरोबर.
पण ते माझ्यापर्यंत जेव्हा आलं की माई बाळूनं लाडू चोरून खाल्लेला आहे, तिथं मग त्याला इतकी भीती वाटली की आता मी किती रागवेल, किती मारेल.
हं. हां.
पण मी तिथं एक क्षण विचार केला की तिथं जर माझा मुलगा असता तर मी काय म्हणलं असतं, की तुझ्यासाठीच लाडू केलेत ना मी, प्लेटमध्ये घेऊन खा ना.
राहू दे खाल्ला. बरोबर.
मग या मुलांचा काय दोष आहे?
खरं आहे.
म्हणजे त्यांच्या परिस्थितीमुळे आज ते इथं आलेत, अशा संस्थांमध्ये दाखल आहेत, हा त्यांचा दोष आहे का?
मग तेव्हापासून एक निश्चित केलं की मुलांनाही सांगितलं, त्याला अगोदर जवळ घेतलं की म्हणलं तू जे केलेलं आहे ते चुकीचं नाही आहे, तुझी फक्त पद्धत चुकली आहे.
हं. हं.
आज तुझं बघून हे सगळे करतील, मग पुन्हा ते काहीही होईल. म्हणून तिथं मुलांना सांगितलं, तुम्हाला जे खावंसं वाटतं ते तुम्ही सांगा, आपल्याकडं असेल तर नक्कीच तुम्हाला लगेच देईल, नसेल तर दोन दिवसाचा अवधी द्या, आपल्यापर्यंत पोचवेल.
हं. हं. बरोबर.
त्याच्यामुळं एकही मुलगा काहीही घेत नाही, ते काहीच म्हणजे शून्यावरती ते आलेलं आहे.
हं, हं.
पुन्हा आमच्याकडनं स्टोअरचे प्रमुख मुलं आहेत ते, म्हणजे अगदी एक्सेलवरती एक ॲप त्यांनी असं डेव्हलप केलेलं आहे की आलेल्याची एंट्री मुलं करतात एक्सेलमध्ये, त्याचं एक लोकेशन फिक्स आहे.
बरं. हं. हं.
म्हणजे इथं आल्यानंतर मला हे समजलं की याला फाईव्ह एस असं म्हणतात.
हो, हो.
पूर्वी आमच्याकडे जेव्हा लाईट नव्हती ना, त्याच्यामुळे एक आम्ही गणित असं हे केलं होतं की वस्तूला जागा आणि जागेला वस्तू, म्हणजे अंधारातसुद्धा चापचलं तरी ते आपल्याला दिसलं पाहिजे.
हां. हं. बरोबर.
पण इथं पण आम्ही तेच करतोय की प्रत्येक वस्तूचं एक लोकेशन आहे आणि
हं, हं.
जवळपास वर्षातनं एक वेळा किंवा दोन वेळा मला स्टोअरमध्ये जायला मिळतं किंवा मी जाते.
हं, हं.
बाकीचे तर कोणाचं हेच नाही आहे. त्याच्यामुळं मुलं उत्तम स्टोअर सांभाळतात, स्टोअरचे प्रमुख, आणि काय संपत आलेलं आहे हे मुलांकडूनच मला समजतं.
हं. बरं.
आणि ह्याच्या पलीकडे जाऊन आमचा एक एक सुंदर उपक्रम एक आहे की आजचं जेवण कसं झालं ह्याचा अभिप्राय पण मुलं देतात.
हं. अरे वाह!
म्हणजे प्रत्येक संस्थेमध्ये एकतरी चव रजिस्टर मेंटेन असतं आणि ते क करतात कोण, तर अधीक्षक करतात.
<chuckles> हं.
मग त्या अधीक्षकला आवडणारी भाजी मुलांना आवडेल असं नाही ना, मग मुलांच्या आवडीचं काय?
हो.
म्हणून आजचं जेवण, आजचा नाश्ता कसं झालंय ह्याचं एक आम्ही कॉईन केलेलं आहे चार, त्याच्यामध्ये निराशाजनक, ठीक, चांगले आणि उत्कृष्ट.
हं, हं. बरं, बरं.
मग ज्याला जे आवडेल ते त्याच्यामध्ये टाकतात एका बॉक्समध्ये.
हां. हं.
आता समजा पंचवीस मुलं आहेत, पंचवीस मुलांपैकी एक वीस बावीस मुलांनी अभिप्राय दिला की निराशाजनक आहे, तर आजचं जेवण हे निराशाजनकच आहे.
हं.
मग त्या मावशींना सांगितलं जातं की आज भाजीमध्ये हे हे कमी आहे बरं का, दुरुस्त करा.
बरं. हं, हं.
त्याच्यामुळे एक तो एक छान आम्हाला अभिप्राय मिळतो मुलांचा.
खूप छान आहे हे सगळं. म्हणजे अनुभवातून शिक्षण असं ज्याला म्हणतो आपण, किंवा आता नवीन एज्युकेशन पॉ पॉलिसी आली आहे त्याच्यामध्ये सुद्धा याच सगळ्या गोष्टींवर भर दिला गेला आहे आणि तुमच्या संस्थेमध्ये ते तुम्ही खूप आधीपासूनच करताय.
खरं आहे. हो हो
तर खूप एक वेगळा अनुभव आला आणि खरं तर जे बघतायत स्क्रीनवरती त्यांनी सुद्धा हे शिकण्यासारखं आहे या मुलांकडनं. माझा पुढचा प्रश्न असा आहे की असा एखादा अनुभव आहे का तुमच्या गाठीशी की जो तुमच्या कायम स्मरणात राहिला हे काम करत असताना?
हो, मुलांच्या बाबतीतले असे अनेक अनुभव आहेत, पण एक माझ्या खूप जवळचा आहे.
हं.
अ, माझ्याकडे एक मुलगी होती अ, दीपाली नावाची आणि ती वयानुसार प्रवेशित झाली होती. आता दुसरीमध्ये बसत होती ती.
हं.
तिची गंमत अशी होती की ती स्वतःही शिकत नव्हती आणि शेजारच्यालाही शिकत शिकू देत नव्हती, म्हणजे गप्पा मारायची आणि तिला शिकण्यामध्ये बिलकुल इंटरेस्ट नव्हता ताई.
हं. हं. हं.
आणि अ, माझं शिकवताना पण एक गट पद्धतच असते की पाच मुलांचा एक गट आणि गटनायक त्या मुलांना शिकवतो.
हं.
पण हे खूप गप्पा मारायची.
हं.
आणि आपण असं म्हणतो बघा, अ, म्हणजे बोलण्यामध्ये असतं की तुला येत नाही, तू ढ आहेस, हे नॉर्मलपणे आपण बोलतो तसं.
हं. निगेटिव्ह. हां. हं.
पण ना मुलांना थोडासा वेळ आणि संधी दिली तर निश्चितच मुलं पुढे जातात.
हं.
ही दीपाली तब्बल दीड वर्षानंतर ताई लिहायला वाचायला शिकली.
बरं.
दीड वर्ष मी खूप पेशन्सनं काम केलं, कारण ते अ, फक्त गप्पा मारणं, खेळणं ह्याच्या पलीकडे ती काहीच करत नव्हती ते.
हं. हं. हं, हं.
तरी पण ना त्या ग्रुपमध्ये तिला बसवत होतो. आणि एक एक दिवशी असं झालं की गणित हे अ, शिकवत असताना की सगळ्यात अगोदर तिने उत्तर सांगितलं, बेरजेचं गणित होतं.
हं. हां.
मग तेव्हा मला एकदम मी सुद्धा अवाक झाले की अरे ही काहीच करत नाही तरीसुद्धा हिनं उत्तर दिलेले.
हं.
हा असलेला अनुभव माझ्यासाठी कायम स्मरणात राहील की दीड वर्षानंतर ती लिहायला वाचायला शिकली ताई.
तुमच्याही चिकाटी.
तोपर्यंत आम्ही वेळ देतो, म्हणजे प्रत्येक मुलाला त्याच्या गतीनुसार शिकायला आम्ही पूर्ण वेळ देतो, थांबतो की नाही आहे तू कम नाही आहे ना, आपण नंतर शिकूयात, हे आम्ही थोडा वेळ देतो तिथं.
हं, हं. बरं. हं. तुमच्याही पेशन्सची कमाल आहे, कारण अ, आपलं स्वतःचं मूल दंगा करत असेल तर एक फटका देऊन आपण गप्प बसवू शकतो, पण शेवटी ही मुलं बाहेरची आहेत, त्यांची जबाबदारी आहे, त्यांचं पालकत्व तुम्ही स्वीकारलेत, त्यामुळे हे काम खरंच खूप अवघड आहे आणि तुम्हीच करू जाणे असं म्हणायला हरकत नाही. आता माझा अ, प्रश्न तुम्हाला असा आहे की अ, पुढचे उपक्रम काय आहेत, भावी उपक्रम काय आहेत अजित फाउंडेशनचे?
अजित फाउंडेशनचे एकतर एज्युकेशन हे खूप मेन कोर आहे की शालाबाह्य मूल हे शिकलंच पाहिजे आणि ते अधिक मुलांपर्यंत कसं पोचता येईल आपल्याला, त्याच्याशिवाय आपण पाण्यावरती काम करतोय.
हं. हं. बरं, म्हणजे काय?
म्हणजे ग्रामीण भागामध्ये आपण शेततळी किंवा जे जुने जे शेततलाव आहेत ते उपसण्याचं काम करतोय, जेणेकरून पाण्याचा प्रश्न मिटेल या दृष्टीने आपण काम करतोय.
हं. हं. बरं. हं. हं.
आणि तिसरं आहे की महिलांचं आपण महिला सक्षमीकरणासाठी सुद्धा अनेक वर्षापासून आपण काम करतोय. हे दोन्ही घटका तिन्ही घटकामध्ये की महिलांना रोजगार मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी त्यांना ट्रेनिंग देणं, पुन्हा शेळीचे आमचे गोट बँक आहे तर हे पण आम्ही करतो ताई.
बरं. हं, हं. हं, हं. हं, म्हणजे कौशल्य विकास.
कौशल्य विकास की स्किल एज्युकेशन किंवा महिलांना कौशल्य देणं आणि त्याच्यातनं त्यांना रोजगार उपलब्ध होणं, तर हे काम आम्ही करतो ते.
हं. हं. हं.
ताई, तुम्ही आणि तुमचे पती महेश, तुम्ही दोघं अनेक वर्ष हे काम करताय, तुमच्या कामाला सलाम आहेच. पण समाजामध्ये असे काही घटक असतात ज्यांना खरं तर मदत करायची इच्छा असते, पण ती कशी करायची हे माहिती नसतं. तर तुम्ही आमच्या प्रेक्षकांना हे सांगू शकाल का की कुठल्या कुठल्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मदत पोहोचू शकते आणि संपर्क करायचा असेल तर काय करायचं?
हो. तुम्ही संस्थेला आहे ना ताई मदत, की तुम्ही ज्ञान देऊ शकतात, वस्तुरूपात मदत करू शकतात, तुमचा वेळ देऊ शकतात.
हं. हं.
आणि अ, माझा नंबर सांगते मी तुम्हाला सगळ्यांनाच, नव्वद शहाण्णव आठशे बारा आठशे साठ या क्रमांकावरती तुम्ही फोन करा आणि निश्चितच तुम्ही संस्थेला एकदा भेट द्या.
हं. हं.
आल्यानंतर तुम्ही कामकाज बघा आणि मग पुढे जाऊयात आपण ते.
आपली संस्था आहे कुठे?
अ, तळेगाव दाभाडेमध्ये आहे, चाकण रोडला आहे आपली संस्था.
हं. बर बर. अ, प्रेक्षक हो, आपण अ, विनयाताई निंबाळकर यांच्याशी गप्पा मारतोय. त्यांच्या अजित फाउंडेशनबद्दल आपण समजून घेतलं, त्यांनी मदत कशी पोचवायची हेही आपल्याला सांगितलंय. नवदुर्गा या सिरीजमधल्या या दुर्गेला भेटून तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका दुर्गेला. नमस्कार.